नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात आणि खास करून मराठवाड्यात सध्या पूरजन्य परिस्थिती आहे आणि खूप लोकांचे घरं वाहून गेलेत, वावर वाहून गेलेत. काही तर नाही, हे पण नाही राहिलं, काही वावर पण नाहीत राहिली. तर ज्याच्याकडं मदत करायची क्षमता आहे, करू शकतात, तर त्यांना आवर्जून करा. म्हणजे एवढी मी आमचं सजेशन आहे. कसं आहे, आम्ही पण केली असती, आम्ही पण एक शेतकरी हो आणि आमचे काही त्याच्यापेक्षा वेगळे हाल नाहीत. आमचं इथं काही चांगलं दिसायला, पण आमच्या खालच्या वावरात काहीच नाही राहिलं. लयचे भलले, पण आमचं वाहून नाही गेलं. तरी ज्याच्यापरी त्याने मदत करा, एवढंच म्हणणं आहे. बाकी करायची का न करायची तुमची मर्जी. जय शिवराय आणि राम राम. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.